नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. नुकतीच जलसंपदा विभागाची वेटिंग लिस्ट प्रत्यक्ष यादी जाहीर झाली आणि त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कागदपत्र पडताळणीसाठी विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. आता ही परिस्थिती एक वर्षानंतर सुद्धा या ठिकाणी चालू आहे, ही प्रोसेस प्रोसेसमध्ये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही विद्यार्थी या ठिकाणी एम पी एस सी मार्फत निवड झालेली आहे, ज्यांची इतर ठिकाणी सुद्धा निवड झाली पण त्यांना ही पोस्ट न आवडल्या कारणाने त्यांनी ती जॉईन केली नाही, दुसरी जॉईन केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या काही जागा भरू शकलेल्या नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी ही वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ही जी काही वेटिंग लिस्ट लावली, प्रत्यक्ष यादी लावली, कागदपत्र पडताळणीसाठी विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा नाही की तुमची निवड त्या ठिकाणी होते, फक्त त्यांना प्रत्यक्ष यादी तयार करायची आहे आणि त्यामधून जेवढ्या जागा काही रिक्त राहिलेल्या आहेत त्या भरावायच्या आहेत, म्हणून ही प्रत्यक्ष यादी लावण्यात आलेली आहे. याचा अर्थ असा नाही की तुमचं सिलेक्शन त्या लिस्टला नाव आलं म्हणजे तुमचं सिलेक्शन झालेलं आहे असं काय तुम्ही त्याचा अर्थ समजू नये. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण आता याच्यामध्ये दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक याची वेटिंग लिस्ट त्यांनी जाहीर केलेली आहे. मग याच्यामध्ये लागणारी तुमची काय आवश्यक असणारी डॉक्युमेंट आहेत ते काय काय लागतात, कशा पद्धतीने ते होणार आहे त्याच्याबद्दल, आणि जे काही नोटिफिकेशन त्या विभागाने दिलेलं आहे, जे प्रसिद्धीपत्र, ते देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी एक बॅच आहे, सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस नावाने ही बॅच या ठिकाणी डिझाईन केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो काही कॉमन सिलेबस आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हा या सब्जेक्टला धरून तज्ज्ञ आणि शि-, नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आपण डिझाईन केलेली आहे. ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे. एक वर्षाचा कालावधी आहे, अनलिमिटेड वॉच टाइम आहे. तुम्हाला ऑनलाईन पीडीएफ या ठिकाणी अभ्यासाकरता भेटणार आहे. ही बॅच घेण्यासाठी तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा किंवा तुम्ही पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती संपर्क करून आपण या बॅचबद्दल पूर्ण माहिती घेऊ शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जे काही नोटिफिकेशन आलेलं आहे ते आपण बघूया. अकरा तारखेला हे नोटिफिकेशन या ठिकाणी उपलब्ध झालं, अकरा अकरा दोन हजार पंचवीस ला. आता विषय काय दिलाय की गट ब अराजपत्रित आणि गट क या संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेना भरण्याबाबत बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्यक्ष यादी तयार करण्यासाठी काय सांगितलं, प्रत्यक्ष यादी प्रत्यक्ष यादी म्हणजे वेटिंग लिस्ट तयार करण्यासाठी कागदपत्रे पडताळणीस उपस्थित राहण्याबाबत. मग आता संवर्ग कोणते दिलेत, दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक या ठिकाणी यांचे संवर्ग या ठिकाणी दिलेले आहेत. बघा शासन निर्णयानुसार बघा दोन हजार बावीस नुसार उमेदवारांची निवड यादी प्रत्यक्ष यादी दिनांक दोन हजार चोवीस मध्ये कागदपत्र पडताळणीसाठी उमेदवारांमधून गुणवत्ता व आरक्षणानुसार निवड यादी व शिफारस यादी दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीसच्या शासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. आता ही जी काय आहे ती गुणवत्ता यादी पडताळणी गुणवत्ता यादी जाहीर केली होती आणि त्या गुणवत्ता यादीच्या आधारावरती या ठिकाणी ही प्रत्यक्ष यादी आहे. दफ्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक संवर्गातील काही प्रवर्गातील उमेदवार जे काय प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रत्यक्ष यादीतून प्रत्यक्ष या म्हणजे वेटिंग लिस्ट मधून उपलब्ध होत नाहीत, त्यावेळेस सुद्धा त्यांनी प्रत्यक्ष यादी जाहीर केली होती आणि त्यामधून देखील उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत. अशा वेळेस काय होतंय की गुणवत्ता आणि त्या आरक्षणानुसार प्राथमिक स्तरावर पात्र आणि अपात्र आजमावण्यासाठी केवळ कागदपत्र तपासणीसाठी सांगितलं बरं का. कागदपत्र तपासणीसाठी चौदा अकरा दोन हजार पंचवीस व पंधरा अकरा दोन हजार पंचवीस या दोन दिवशी चौदा आणि पंधरा तारखेला सकाळी अकरा वाजता अधीक्षक अभियंता संचालक पाटबंधारे संशोधन व विकास संचालनालय मेलोदिना रोड कॅम्प पुणे या ठिकाणी सोबतची तपासणी सूची भरून मूळ कागदपत्रे, आता तपासणी सूची काय आहे ती पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे आणि मूळ कागदपत्र आहे ते पण तो आपण बघूया. आता कागदपत्र पडताळणी या ठिकाणी त्यांनी ते वेळ दिलेली आहे एक ते नव्वद क्रमांक चौदा तारखेला दिलेत आणि नव्वद एक नऊ ते एकशे बेचाळीस हे पंधरा तारखेला या ठिकाणी दिलेले आहेत. सकाळी अकरा वाजता त्यांनी त्या परत कोणत्याही परिस्थितीत कारणास्तव ही मुदतवाढ दिली जाणार नाही. तुम्हाला त्या ठिकाणी चौदा आणि पंधरा तारखेला डॉक्युमेंट घेऊन उपस्थित राहायचं आहे. सगळ्यात महत्वाचं आता ही नोटिफिकेशन आपल्या विद्यार्थी मित्रापर्यंत पोहोचवा, जे विद्यार्थी मित्र वेटिंग लिस्टला होते त्यांच्यापर्यंत. विद्यार्थी मित्रांनो, मग आता या ठिकाणी आपण काय बघणार आहोत की काय त्यांनी लिस्टमध्ये जी काय नाव आहेत त्याची बघा एकशे बासष्ट एस सी कॅटेगरीचा तिथून सुरू झालेला आहे. बघा ई डब्ल्यू एस एकशे एकसष्ट पासून मार्क आहेत त्यांची ही, आणि ओपनचं सुद्धा या ठिकाणी ओपन अनरिझर्वड एकशे एकसष्ट मार्कवाला सुद्धा या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहेत. बघा त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दप्तर कारकूनला सुद्धा एकशे एकसष्ट ओबीसीचं पण मेरिट आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर O B C other backward class ओबीसीचं एकशे एकसष्ट, ईडब्ल्यू एस एकशे एकसष्ट फिमेल, बघा लक्षात असू द्या. त्यानंतर दप्तर कारकून कॅनॉल इन्स्पेक्टरचं सुद्धा बघा ईडब्ल्यू एस एकशे छत्तीस पर्यंत पण आलेलं आहे मेलचं. बघा ईडब्ल्यू एस एकशे तेहतीस पर्यंत आहे, एकशे तेहतीस मार्कापर्यंत मेल इकॉनॉमिक ईडब्ल्यू एस बघा मेलचं. त्यानंतर त्यांनी तपासणी सूची दिलेली आहे. तपासणी सूचीमध्ये बघा हे भरून द्यायचे तुम्हाला तुमचं नाव, पदाचं ऍप्लिकेशन नंबर, तुम्ही फॉर्म भरून ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरला ते ऍप्लिकेशन या ठिकाणी तुम्हाला भरून द्यायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, नाव, ईमेल आणि दिनांक आणि तुमचं पॅन कार्ड, पॅन कार्ड, मूळ पासपोर्ट, बघा पॅन कार्ड, मूळ पासपोर्ट हा पण त्या ठिकाणी द्यायचा आहे.
मूळ वाहन अनुपी म्हणजे तुमचं लायसन असेल तर फोटोग्राफ, बँकेचे अद्ययावत पासबुक आणि आधार कार्ड. त्यानंतर बघा दहावीचं प्रमाणपत्र, डोमसाईल, शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्मनोंद दाखला हे तुम्हाला या ठिकाणी सर्व भरावे लागणार आहे. याच्यामध्ये जात प्रमाणपत्राबद्दल आणि नॉन क्रिमिनल बद्दल, परत कास्ट व्हॅलिडिटी याच्याबद्दल सुद्धा या ठिकाणी माहिती भरायची आहे. बघा तुम्ही जर ईडब्ल्यू एस आरक्षण घेत असाल तर त्याच्याबद्दल पण माहिती आहे, खेळाडू आरक्षण घेत असेल तर त्याच्याबद्दल माहिती भरायची, दिव्यांग आरक्षण आहे, त्यानंतर अनाथ आरक्षण आहे, माजी सैनिक आरक्षण आहे, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन त्याच्याबद्दल सगळी माहिती भरायची. तुमचं मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला आहे का नाही त्याच्याबद्दल सुद्धा माहिती या ठिकाणी भरून द्यायची आहे. आता शैक्षणिक कागदपत्र दहावी, बारावी आणि डिग्री, त्यानंतर पदविका जर प्रमाणपत्र असेल तर ते पदव्युत्तर पदविका, त्यानंतर पदव्युत्तर पदवी जर असेल पोस्ट ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी आणि तुमच्याकडे हे अन्य सर काही अजून शैक्षणिक कागदपत्र असतील तर ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. शासकीय म्हणजे तुमचं मराठी इंग्रजी टायपिंग सर्टिफिकेट या सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जर त्यातून जर निवड होणार असेल तर ते लागेल बघा. आणि इतर कागदपत्र जर तुम्ही काही जोडलेले असतील फॉर्म भरत असताना ते डॉक्युमेंटचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. तुम्ही जर आत्महत्येग्रस्त भागातील विद्यार्थी असाल तर त्याच्याबद्दल ही माहिती आहे, जर विवाहित असाल त्याबद्दल आणि एकापेक्षा जास्त संवर्गासाठी अर्ज केला असेल त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी माहिती द्यायची आहे. आणि त्यानंतर प्रतिज्ञापत्र या ठिकाणी सादर करायचे, तुमची सही आणि दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कार्यालयीन कामकाजाकरता त्यांनी हा ड्राफ्ट दिलेला आहे. अशा पद्धतीने बघा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे महाराष्ट्राचे राज्यपालांचे, आता हे सुद्धा कार्यालयीन माहितीसाठी आहे, हे काय आपल्यासाठी माहिती नाही. बघा सगळ्यात महत्त्वाचं अशा पद्धतीनं ही जी वेटिंग लिस्ट आहे आणि डॉक्युमेंट वगैरे जी काय तपासणी सूची वगैरे भरून तुम्हाला या ठिकाणी चौदा आणि पंधरा तारखेला पुणे विभागाचं ही वेटिंग लिस्ट आहे. त्यानंतर इतरही विभागात जर असं काही असेल की उमेदवार मिळाले नसतील तर त्यांची वेटिंग वेटिंग लिस्ट लागेल आणि त्यामधून जे जेवढे या ठिकाणी उमेदवार मिळाले नाहीत त्यांनाच त्या ठिकाणी घेतील. परंतु आता ही संभाव्य वेटिंग लिस्ट आहे, प्रत्यक्ष यादी आहे, ही काय फायनल अंतिम निवड यादी नाही, यातून ती फायनल निवड यादी त्या ठिकाणी जाहीर करतील. या ठिकाणी आपण थांबूया आणि भेटूया पुढील नोटिफिकेशन मध्ये, अपडेट मध्ये. तुर्तास बाय बाय, धन्यवाद.